हिंगोली आणि नांदेडमध्ये महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. काल भाजपच्या हिंगोलीत आमदारांनी शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार हेमंत पाटलांच्या उमेदवारीला विरोध करत कार्यकर्त्यांची बैठक घेतली. तर आज नांदेडमध्ये शिवसेना शिंदे पक्षाच्या आमदारांनी बैठक घेत हिंगोलीत युती धर्म पाळला नाही तर नांदेडमध्ये तसंच उत्तर देण्यात येईल अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे हिंगोली आणि नांदेडमध्ये महायुतीतील अंतर्गत वाद समोर आलाय. दरम्यान हिंगोलीच्या आमदारांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आज नांदेड इथं भेट घेत हेमंत पाटलांच्या उमेदवारीला असलेला विरोध बोलून दाखवला. तर फडणवीसांनी युती धर्म पाळावाच लागेल अशी कान उघडणी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
आमची ताकद भारतीय जनता पार्टीची तिथं आहे. आम्ही निवडून आमचा 100% येत आहे, आम्हाला 1000% गॅरंटी आहे, म्हणून आम्ही मागतोय.
हिंगोलीमध्ये अशा पद्धतीची वागणूक तुम्ही त्या ठिकाणी हेमंतभाऊ पाटील यांच्याबद्दल तुम्ही देत असाल तर नांदेडमध्ये सुद्धा युतीचा धर्म पाळला जाणार नाही अशी भूमिका नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.